सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं आहे. आज आपण प्रकरण 24वं सुरू करतोय, देशभक्तीचे बाळकडू. माझं तरी नशीब कसं पहा, तीन भाऊ आणि आम्ही तिघी जावा, सगळे निघून गेले कायमचे. मी मात्र एकटी मागे राहिले. आयुष्यात पचवायला सगळ्यात कठीण असे हे प्रसंग. म्हणून तुला म्हटलं की मानवाच्या आयुष्यात दुःखाचा प्रचंड आघात करणारी एकच घटना असते, ती म्हणजे आप्तांचं या जगातून कायमचं निघून जाणं आणि आपण मात्र मागे उरणं. अगं स्वामिनी, प्रभाचं पण काय जाण्याचं वय होतं का गं, पण कर्करोगानं तिलाही सोडलं नाही. प्रभाची तुला एक आठवण सांगते. तात्यांच्या आत्मसमर्पणानंतरची गोष्ट आहे. एकदा माझा वाढदिवस म्हणून विमलनं सगळ्यांना जेवायला बोलवलं. प्रभालाही आमंत्रण धाडलं. प्रभाची प्रकृती तोळामासा होती, पण तरीही ती आवर्जून आली. नुसतीच रिकाम्या हातानं नाही आली, तर येताना माझ्यासाठी खास जरीचं लुगडं घेऊन आली. मला म्हणाली, काकू मुद्दाम तुझ्या आवडीचा रंग आणलाय, नेसून दाखव ना. मी म्हणाले, प्रभा पातळ खूपच सुंदर आहे, अगदी रंगही माझ्या आवडीचाच आहे हो, पण हे गेल्यापासून मी जरीचं लुगडं नेसत नाही. तेव्हा प्रभा जरा नाराज झाली. म्हणाली, हो का, मला माहीत नव्हतं गं, मी स्वतः दुकानात जाऊन खरेदी केलंय गं. असं म्हटल्यावर मात्र मला राहवलं नाही. प्रभा आधीच जीव घेण्या दुखण्यातनं कंटाळलेली, त्रस्त झालेली, तिच्या मनाला दुखावणं मला योग्य वाटलं नाही. मग मीच म्हटलं, बरं दे ते लुगडं, मी नेसते. तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद आणि मनाचं समाधान जास्त महत्त्वाचं. स्वामिनी, प्रभासाठी मी माझा नेम मोडला. तिला त्या दिवशी मी घरीच ठेवून घेतलं. आग्रहानं मायेनं जेवायला घातलं. प्रभा पण खूप समाधानी मनानं घरी परतली. पण लवकरच ती कायमची आपल्याला सोडून गेली. आता तूच सांग, इतके सगळ्यांचे मृत्यू पचवल्यावर यापेक्षा अधिक काही वाईट होणं शिल्लक उरलंय का? विजय तर मला नेहमी म्हणतो, मावशी तू खरंच खूप धीराची आहेस. स्वामिनी, खरं सांगायचं तर माझ्याही पोटात गेली 30 वर्ष मी हा पाहुणा सांभाळते आहे. कधी कधी या अंत्रव्रणाचा म्हणजे अल्सरचा त्रास होतोय, अगदी असह्य होतो. पण तुला सांगते, मला मृत्यूचं भय कधीच वाटलं नाही. मी शेवटपर्यंत अशीच चालती फिरती ठणठणीत राहणार बघ. म्हणूनच म्हटलं, आता यापुढे जे घडणार ते चांगलंच घडणार आहे सगळं.
आज दिनांक काय गं? 23 मे. का हो ताई? काही नाही गं, 25 मेच्या पुतळा अनावरण सोहळ्याला नागपूरला जाणं नशिबात असेल तर आज विक्रमच्या खटल्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागायला हवा असं वाटतंय. ताई, तुमचं मन तुम्हाला आतून ग्वाही देतंय म्हणजे नक्कीच आपल्या बाजूनं काहीतरी बातमी येणार. एवढ्यात दूरध्वनी खणखणला. स्वामिनी, बघ बाई, दूरध्वनीवरून कोण बोलतंय ते. हो हो, बघते. नमस्कार, मी स्वामिनी बोलते. माधवराव? हां बोला. हो का? अरे वा, हो हो, ताई आत्ता म्हणतच होत्या. हो, अगदी ही आनंदाची बातमी सगळ्यांना कळवायलाच हवी. हो हो, कार्यकर्त्यांचा आनंद सांभाळा म्हणजे झालं. ताई, अहो माधवरावांचा दूरध्वनी होता, चांगली बातमी आहे. चला, विक्रमची मुक्तता झाली म्हणायची. केव्हा पोचतोय घरी? औक्षणाची तयारी करा. ताई, आत्ताच निर्णय झाला आणि बातमी वाऱ्यासारखी चौकडे पसरते. माधवराव म्हणालेत की भिवंडी, ठाणं, कल्याण, डोंबिवली इथून कार्यकर्ते आणि चाहते मंडळी जमायलाही सुरुवात झाली आहे. आता ही मंडळी वाजत गाजत मिरवणूक काढल्याशिवाय राहणार नाहीत. हो, तेही खरं आहे. हो, हा आनंद साजरा करण्याचा हक्क त्यांनाही आहेच. म्हणजे विक्रमला घरी यायला रात्र होणार. तोपर्यंत एक काम कर, नागपूरला विजयला ही वार्ता कळव आणि पुतळा अनावरण सोहळ्यास आपण येतोय हेही सांग. हो ताई, सांगते. पण आता आपल्याला विमानानं जाण्याशिवाय पर्याय नाही. हो, तेही खरंच. त्या तिकिटाची पण व्यवस्था करायला हवी. हो, माधवराव म्हणालेत व्यवस्था करतो म्हणून. बरं बरं, तयारीला लागा आता. आणि हो, आधी देवापुढं साखर ठेव आणि सासूबाईंच्या सौभाग्य करंड्यातलं कुंकू कपाळी लाव. हो ताई, आलेच मी. मानिनी, माझी गोळ्यांची पेटी देतेस का? हां, ही घ्या. बरं ताई, नीमाताई, चंपाताई सगळ्यांना कळवायला हवं ना? हो हो, सांग दोघींना. आणि जमत असेल तर उद्याच या म्हणावं विक्रमला भेटायला. ताई आजी, तू विमानात बसणार म्हणे आता. हो ग उत्तरा, तेही भाग्य नशिबात आहे म्हणायचं. बरं का आजी, विमानात बसल्यावर खिडकीतून हात बाहेर काढू नकोस. आणि आजी, खाली वाकूनही पाहू नकोस बरं का. काय ग पोरीनो, उत्तरा, चित्रा, माझी म्हातारीची थट्टा करताय होय? नाही ग आजी, आम्ही लहान होतो तेव्हा तू आम्हाला सूचना द्यायचीस ना, मग आता आम्ही तुला देतो. असं होय, बरं बरं. आईला मामीला कामात मदत करा आता. आणि हो, विक्रम मामाचे कपडे इस्त्री केले का?
इस्त्री करायची आवश्यकता आहे का? कारण तू त्याची अगदी व्यवस्थितशीर घडी करून ठेवली असणार, अगदी कपड्याला एकही सुरकुती न ठेवता. चित्रा अगदी व्यवस्थितशीर इस्त्री असं म्हणून माझी नक्कल करतेस होय ग? नाही का आजी, थोडीशी गंमत केली इतकंच. आजी, आता मामाच्या सुटकेच्या आनंदात कोणत्या पक्वान्नाचा बेत करणार? ए आजी, पुरणपोळी कर ना. हो हो, तुझ्या हातची पुरणपोळी खूप दिवसात खाल्ली नाही. हो ना, आईला जमतच नाही तशी अगदी मौसूद, तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारी. आणि हो, या मुक्कामात तुझ्याकडून गोष्ट ऐकल्याशिवाय आम्ही राहणार नाही हं. हो आजी, लहानपणी सांगायचीस ना तशाच क्रांतिकारकांच्या गोष्टी सांग. अगं हो हो, उत्तरा चित्रा किती भंडावून सोडणार आहात मला. मग आम्ही तुला त्रास नाही देणार तर कोण? आणि तुला भंडावून सोडलं नाही तर आम्ही परत गेल्यावर तुला आमची आठवण कशी येणार? ए आजी, सांग ना क्रांतिकारकांच्या गोष्टी. हो आजी, सांग ना. मी आणि उत्तरानं ऐकल्या, पण इंद्रजीत विनितानं नाही ऐकल्या आहेत. सांग ना. सांगते, ऐका बरं. त्या काळात आपलं घर म्हणजे देशभक्तांचं, महनीय व्यक्तींचं निवासस्थानच होतं. घरादारावर तुळशीपत्र ठेवून देशाचा संसार करायला निघालेली ही मंडळी मुंबईत आल्यावर मुक्कामाला आपलं घर होतंच हक्काचं. माधवराव गोळवलकर म्हणजे कोण माहिती आहे? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक. सरसंघचालक म्हणजे संघप्रमुख. पहिले सरसंघचालक आणि संघाचे संस्थापक होते डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. त्यांनी आणि तुमच्या बाबा आजोबा, दादा आजोबांनी मिळूनच संघाची स्थापना केली. तर माधवराव गोळवलकर सरसंघचालक होण्यापूर्वी एकदा मुंबईला आले होते. जवळजवळ महिनाभर आपल्याकडे होते. त्यांच्या बैठकी, चर्चा, भ्रमंती यातून वेळ मिळाला की माझ्याशी पण गप्पा मारायचे. संघकार्याच्या वाढीसाठी काय काय करता येण्यासारखं आहे याचाच ते सतत विचार करायचे. आणि मी त्यांच्यासाठी काय करायचे? काही नाही, फक्त त्यांच्या आवडीचा स्वयंपाक. त्यांना माझ्या हातचा साधा स्वयंपाकसुद्धा खूप आवडायचा. डॉक्टर हेडगेवारांना तर माझ्या हातचे गोड ताक फार आवडायचे. म्हणायचे, हे अमृतपेय आहे. माधवरावांचंही तसंच. ते त्यांची कामं आटोपून जेव्हा केव्हा घरी येतील तेव्हा मी त्यांना गरमागरम जेवायला वाढायचे. नंतर सरसंघचालक झाल्यावर सगळे त्यांना गुरुजी म्हणू लागले. तेव्हा पुन्हा एकदा ते घरी आले आणि चक्क मला साष्टांग नमस्कार केला. मी म्हणाले त्यांना की अहो, तुम्ही एवढे राष्ट्राचे पुढारी, तुम्ही काय मला नमस्कार करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, तुम्ही देवाचा अंश आहात म्हणून तुम्हाला दंडवत. पोरींनो बघा, एवढ्या मोठ्या पदावर होते, सगळा देश त्यांच्यासमोर नतमस्तक होता, पण त्यांच्या वागण्यात बोलण्यात किती नम्रता.
जराही ताठा नाही, गर्व नाही आणि कुणीही छोटीशी जरी मदत केली तरी त्याच्याविषयी मनात कृतज्ञता भाव. एकदा पृथ्वीसिंह आझाद आपल्याकडे येऊन राहिले होते. ते पण क्रांतिकारकच होते. त्यामुळे इंग्रज सरकार त्यांच्याही मागावर होतेच. एक दिवस मध्यरात्री दारावर टकटक झाली. हे घरी नव्हते. एवढ्या रात्री कोण आलं असेल? दार उघडण्यापूर्वी मी काय केलं, दाराआड दोन काठ्या आणून ठेवल्या. ओचा पदर खोचला आणि हिमतीनं हळूच दाराजवळ जाऊन विचारलं, कोण आहे? बाहेरून आवाज आला, भाभीजी मैं हूँ. कौन? मराठी में बोलो. कारण मला हे माहीत होतं की इंग्रज पोलिसांना मराठी नीट बोलता येत नाही. बाहेरून आवाज आला, अरे भाभी, मी पृथ्वीसिंह आहे. डॉक्टर घरात नाही काय? मग मला ओळख पटली, कारण ह्यांच्याकडून मी त्यांच्या सगळ्या साथीदारांविषयी ऐकलं होतं. मग मी दार उघडलं. पृथ्वीसिंह पटकन घरात आले. कपडे खूप मळलेले, घामेजलेले, केस विस्कटलेले आणि धापा टाकत होते. म्हणाले, भाभीजी, मी भूमिगत आहे, गुप्त झालोय. इंग्रज माझ्या मागावर आहेत. मी इथं आहे हे कुणालाही कळता कामा नये. मी कुठे राहू? मी त्यांना मागच्या बाजूच्या अडगळीच्या खोलीत जायला सांगितलं. तिथेच त्यांचं जेवणाचं ताट नेऊन दिलं आणि अंथरूण घालून दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठले किंवा काय ते बघायला म्हणून गेले तर अजूनही ते झोपलेलेच होते. जवळ जाऊन दोन तीनदा हाक मारल्यावर त्यांनी हळूच तोंडावरचं पांघरूण काढलं आणि जरा कणले. काय झालं, उठायचं नाही का? नाही भाभीजी, जरा अंग दुखतं इतकंच. मी कपाळावर हात ठेवून पाहिलं तर चांगलाच चटका बसत होता. अगो बाई, तुमच्या अंगात तर ताप आहे, वैद्यांना बोलवते. नको भाभीजी, मी इथं आहे हे बाहेर कुणालाही कळता कामा नये. मला वाटेल बरं, काळजी करू नका. पण मी मात्र काळजीत पडलेच. आता काय करायचं? मग मी घरगुती उपचार सुरू केले. माझी बहीण विमल तेव्हा तिथेच राहत होती. तिला घरगुती औषधांची बरीच माहिती होती. ती सांगेल तसे काढे आणि मात्रा मी त्यांना देत होते. पण ताप कमी होईना. आता काय करावं, हे तरी लवकर यायला हवे असा विचार करतच होते तर हेही घरी परतलेच. त्यांना मी सगळं सांगितलं. यांनी लगेच आत जाऊन पृथ्वीसिंहांना तपासलं. ताप मुदतीचा होता. पण आता मला काळजी नव्हती. मला आता फक्त त्यांची सेवा शुश्रूषा करायची होती. औषध योजना हे स्वतः सांभाळणार होते. आणि बरं का गं पोरींनो, तशाही परिस्थितीत रात्री 12 नंतर यांच्याशी त्यांची गुप्त खलबतं चालत होती. ताप उतरला की लगेच कुठे जायचे, कसं जायचे, कसं जायचं सारं काही ठरलं होतं. त्यानुसार एक दिवस ते निघून गेले. आजपर्यंत पुन्हा कधीही भेटले नाहीत. पोरींनो, तुम्ही भगवतीचरण व्होरा हे नाव ऐकलं असेल. भगतसिंगांचे ते अत्यंत जवळचे सहकारी होते. त्यांच्या पत्नी देखील क्रांतिकार्यात सक्रिय सक्रिय सहभागी झाल्या होत्या. त्यांना सगळे दुर्गाभाभी म्हणायचे. भगवती चरण व्होरा स्वर्गवासी झाल्यानंतर त्या अशाच एक दिवस आपल्या लहान मुलाला घेऊन दादरच्या घरी आल्या. भाभी मोठ्या धीराच्या होत्या. जराही न डगमगता त्या आपल्या पतीचं राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी झटत होत्या. आपल्याकडे आल्या तेव्हा मी त्यांना अगदी तन मन धनाने शक्य ती सगळी मदत केली. एक दिवस मला म्हणाल्या, ताई, तुमच्या मुलांबरोबरच माझ्याही मुलाला सांभाळाल? मी म्हटलं, हो सांभाळेन की, पण तुम्ही कुठे जाणार? ते मी परत आल्यावर सांगेन, पण आता मी निश्चिंतपणे मुलाला तुमच्यावर सोपवून जाते. मग मी पण त्यांना जास्त काही विचारलं नाही. त्या निघून गेल्या आणि मी त्यांना दिलेला शब्द पाळत राहिले. एक दिवस अचानक त्या पुन्हा आल्या. खूप उदास आणि निराश वाटत होत्या. शांत शांत असायच्या. एक दिवस संध्याकाळी आम्ही दोघीच घरात असताना मी हळूच त्यांना विचारलं, दुर्गा भाभी, परत आल्यापासून तुम्ही फार शांत वाटताय, काय झालंय? तुम्ही कुठे गेला होता? ताई, जे कार्य करायला गेले होते त्यात यश आलं नाही म्हणून उदास वाटतंय. पण असं उदास होऊन कसं चालेल? यश अपयश चालणारच ना. ताई, इतर कुठलेही अपयश पचवू शकले असते, पण हे अपयश, असं काय घडलंय? ताई, तुला माहिती नाही, पण मी भगतसिंगांना घेऊन लाहोरहून अलाहाबाद मार्गे कलकत्त्याला गेले. कुणाच्या लक्षात यायला नको म्हणून भगतसिंगाला वेश बदलायला लावला आणि मी त्याची पत्नी बनण्याचं नाटक केलं. त्यांची फाशी रद्द व्हावी म्हणून खूप प्रयत्न केले, पण इंग्रजांना, नियतीला आणि स्वतः भगतसिंगांनाही ते मान्य नव्हतं. आता फाशी अटळ आहे. दुर्गाभाभी, देशभक्त आपलं शिर तळ हातावर घेऊनच लढाईला उतरलेला असतो. जे व्हायचं ते झालं. तुम्ही तुमच्याकडून प्रामाणिक प्रयत्न केले ना, मग आता खंत करीत बसू नका, असं म्हणून मी दुर्गाभाभींना सावरलं. काही दिवसांनी ते आपल्या मुलाला घेऊन निघून गेल्या. आजी, खरंच किती निडर, धैर्यवान आणि हिंमतवान मंडळी होती ही. उत्तरा, आपली ताई आजी पण काही कमी नाही बरं का. आजी एकदा सांगलीला असताना घरात नानीट नावाचा विषारी साप निघाला होता. तो तू कसा धाडसानं, धैर्यानं, हिमतीनं मारलास ते सांग ना. यांना कुणालाच तुझा तो पराक्रम माहीत नाहीये. चित्रा, झोपा आता. खूप गोष्टी ऐकून झाल्या. आता सापाची गोष्ट पुन्हा कधीतरी. उद्या लवकर उठायचंय ना, मग झोपा. चला आता. आजी, तुझं आवडतं सुधीर फडकेंचं गीत रामायणातलं गाणं म्हण ना, मग आम्ही झोपतो.
चित्रा, उत्तरा खूपच हट्टी झाले आहेत बरं का तुम्ही आता, म्हणते गाणं, हं, झोपा. असं म्हणत मी दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, असं गाणं म्हणत राहिले. मंडळी, इथे हे प्रकरण संपतंय. उद्या आपण पुढच्या प्रकरणासह पुन्हा भेटूया. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि आपल्या सगळ्यांचा नमस्कार.